आवळा, कांदा, कढीपत्ता, चापत्ती आणि हे वडाची बुंद असतात ना ते, मेथी, जास्वंदी आणि
कडुलिंब.
कडुलिंबाचं. आता आपण खोबरेल तेल टाकूया. आता आपण टाकायचा कांदा. कांदा टाकला, आपण टाकायचं मेथी. नंतर फळाची झाडाची बुंदे असतात ना ते टाकायची, चहापत्ती,
कडुलिंब.
कडुलिंबाची पानं, जास्वंदीचं फुलं. आपण टाकूया आवळा.
हे आहे केस वाढण्याचे तेल.
आवळा,
आज आपण बनवले केस वाढायचं तेल घरगुती. तुम्ही नक्की ट्राय करा हा घरी.
कढीपत्ता.
Homemade hair oil from hair regrowth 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 हे केस वाढण्याचं तेल आहे. म्हणजे आपली जुनी केस असतात ती तुटतात तयार करण्यासाठी हा आपण घरी होममेड hair oil आहे.
आता ह्याला स्लो गॅसवरती करून
व्यवस्थित ते सगळं तेलामध्ये झालं पाहिजे.
हम्म
आपण जे काय ऍड केलंय त्याचा कलर बघा इथे येत आहे. सगळं आता व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. हे आपण व्यवस्थित अर्धा तास बॉईल होऊन द्यायचं. अर्धा तास झाल्यावरती आपण एका भांड्यात काढून घ्यायचं.
तुमच्याकडे जुनी पाणी बॉटल असेल त्याच्यामध्ये ओतून केसांना लावायचं. तुम्ही पण ट्राय करा, घरी बनवायचा प्रयत्न करा. खोबरेल तेल, मी कोकोनट खोबरेल तेल घेतले.
गॅस बंद करत आहे. हे पंधरा मिनिटं तेल हा ठेवून द्यायचा आहे थंड होईपर्यंत. मग आपण एका बॉटलमध्ये ओतून घेऊ.
थंड झालेलं आहे. आता आपण तेल या बॉटलमध्ये ओतून घेऊया. ही माझ्याकडे रिकामी बॉटल होती, या बॉटलीमध्ये मी तेल ओतून घेते. या तेलाचा कलर पण आलेला आहे, हे बघा.
तुम्हाला तर माहिती आहे मी काय काय ऍड केलं ह्याच्यामध्ये. आता मी थोडं थोडं करून मी तेल बॉटल थोडं थोडं करून या बॉटलमध्ये तेल ओतून घेते. हा, आता ह्या बॉटलमध्ये तेल ओतताना बाहेर पडत होता, म्हणून मी आता हा तांब्या घेतलाय. ह्या तांब्यामध्ये तेल हे करते, स्टोरेज करते आणि नंतर मग ते बॉटलमध्ये ओतते, है की नाही. आता मी ओतून घेते आस्ते आस्ते करून. तेल आहे या बॉटलमध्ये ओतून घ्यायचं. दाखवते मी तुम्हाला. कमी झालं. एक बॉटल झाली आहे आमची तेलाची. हे बघा, मी स्टोअर करून ठेव करून ठेवलं ह्याच्यात. बघा, तेलाला कलर पण आलेला आहे.
Homemade hair oil is ready.
हा, तुमच्याकडे जर बॉटल असेल इथली तर ह्याच्यात मध्ये बनवून ठेवा. हे बघ, आणि तुम्हाला आम्ही दाखवू. केसांना तेल बघा लावलंय मी.